दोन शब्द असणाऱ्या वाक्यांचे वाचन. चला, खालील दिलेल्या दोन शब्द असणाऱ्या वाक्यांचे वाचन करूया. पहा, अक्षर वाच, वहीवर लिही, पाणी पी, जेवण कर, झोपी जा, शांत बैस, बोलू नको, लाडू घे, लाडू खा, परवा ये, गावाला जाऊ, झाडावर चढ, फूल घे, मला पहा, पेन घे, काना दे, उकार वाच, नाव काय, गाव कोणते, वा छान, अरे रे वाईटच, कशाला येतोस, झोपी जा, खेळायला जा, बागेत जाऊ, चल खेळू, गाणे गाऊ, कथा सांगू, कविता वाचू, भात खाऊ, वरण करू, पेपर वाच, बास कर, गंमत करू. या वाक्यांचे तुम्हीही वाचन करा आणि वहीत लिहून काढा.